गुड मॉर्निंग, जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबाबत काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 17,471 पदांची पोलीस भरती चालू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये अनेक वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. त्यामध्येच आता बरेचसे मुलं SEBCचा दाखला न मिळाल्यामुळे फॉर्म भरण्याचं राहिलेलं होतं आणि बरेचसे असे मुलं होतं ज्यांचं वय संपलेलं आहे, एक एक दोन दोन महिन्याने किंवा एक एक वर्षाने त्यांचंही फॉर्म भरायचं राहिलेलं आहे. त्यामुळे वेबसाईट जी आहे ती वेबसाईट कधीपर्यंत चालू होणार आहे बघा. याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की साधारणतः 20 मे पर्यंत वेबसाईट चालू होण्याची शक्यता आहे, कारण याच्यामध्ये SEBC चे मुलं बरेचसे राहिलेले मित्रांनो आणि हे SEBC चे जे काही मुलं आहेत हे गव्हर्नमेंटला पण माहिती आहे की बरेचसे मुलं राहिलेले आहेत, कारण दाखला त्यांना वेळेवर मिळाला नाही आणि EWS मधून फॉर्म भरता येत नव्हतं, EWS चा त्यांना फायदाही मिळत नव्हतं, त्यामुळे बरेचसे मुलं हे फॉर्म भरण्यापासून राहिलेले आहेत. त्याचबरोबर वयवाढी मुद्दा सुद्धा पॉझिटिव्ह च्या बाजूने लागण्याची शक्यता आहे, कोर्टापर्यंत मॅटर गेलं होतं. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की बाबा चला ठीक आहे, अजून एक वर्ष मुलांना वय वाढून दिलं गेलं पाहिजे, एक वर्ष असेल किंवा 2 वर्ष असेल, जे काही त्यांच्या नियमाप्रमाणे असेल ते, त्याच्यासाठी वेबसाईट चालू होणार आहे मित्रांनो. 20 मेच्या आसपास वेबसाईट चालू होण्याची शक्यता आहे. आता ज्या मुलांचं वय संपलेलं आहे मित्रांनो त्यांनी प्रॅक्टिस करायला काहीच हरकत नाही, प्रॅक्टिस करत राहा, कारण वय तुमचं जरी संपलेलं असेल पण तरी पण तुम्हाला आता चान्स मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे मुलं SEBC चे आहेत ज्यांनी फॉर्म भरलेला नाही पण आता त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्या मुलांनी पण प्रॅक्टिस चालू करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुमच्यासाठी परत एकदा वेबसाईट चालू होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो डबल फॉर्म वाल्यांचा सुद्धा मुद्दा खूप जास्त प्रमाणात गाजत आहे. डबल फॉर्म आता आजच्या न्यूजला सुद्धा आलेले आहेत. तुम्ही जर डेली हंट यूज करत असाल त्याच्यामध्ये दररोजच्या न्यूज येतात, चांगल्या चांगल्या सगळ्याच याच्यातल्या न्यूज येतात, त्यामध्येच आजच्या न्यूज आलेल्या आहे. हवं तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल दिलेला आहे तुम्हाला, मी त्या ठिकाणी सर्व मी पाठवत राहील. हा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायला विसरायचं नाहीये, दररोज तुम्हाला नवनवीन प्रश्न तुम्हाला तिथं सोडवायला भेटेल. त्याचबरोबर 100 मार्काच्या टेस्ट सुद्धा मी आता तुम्हाला देणार आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमची पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी होईल. तर पहा मित्रांनो, डबल फॉर्म भरणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावर सुद्धा अपात्र ठरवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही आजच्या न्यूजमध्ये बघू शकता की 2 जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरणारे व्यक्ती अपात्र ठरण्याच्या मार्गावरती आहेत. अपात्र म्हणजे मित्रांनो असं नाही की ते स्पर्धा परीक्षेतून बाद होणार आहे. ज्यांचं पहिलं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर जे काही असेल पहिल्या आधार कार्डवरती ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला असाल तो ग्राह्य धरला जाणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही इतरत्र ठिकाणी फॉर्म भरलेले असाल तर ते अपात्र ठरणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, तुम्ही एकाच ठिकाणी फॉर्म भरला असाल तर अडचण नाहीये, पण आपल्याला यावर्षी आधार कार्ड लिंक करून सुद्धा मुलांनी आधार कार्ड चेंज करून इतर ठिकाणी दोन दोन ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे तुम्ही किती ठिकाणी फॉर्म भरला तरी तुम्हाला परीक्षा मात्र एकाच ठिकाणी देता येणार आहे किंवा सांगता पण येत नाही, अपात्र पण ठरू शकतात, पण अपात्र ठरवण्याचे चान्सेस खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला एक चान्स, एक ज्या ठिकाणी तुम्ही फर्स्ट टाइम भरती फॉर्म भरलेला आहे, तुमचं ओरिजिनल आधार कार्ड देऊन फॉर्म भरलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही भरू, त्या ठिकाणी भरती तुम्हाला देता येईल. मित्रांनो, या बारीक बारीक गोष्टी असतात पोलीस भरती संदर्भात. आणि बघा, काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की सर ग्राउंड कधीपर्यंत चालू होईल, काय होईल, होईल का नाही होईल, का नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत जाईल, का मे मध्येच चालू होऊन जाईल. बघा, ग्राउंडचं तुम्हाला सांगितलं, जरी पोलीस भरती निघाली त्यामध्ये आपले लोकसभेचे इलेक्शन सुद्धा चालू आहेत आणि जवळपास आचारसंहिता संपल्यानंतर आणि मला वाटतं या इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर मैदानी चाचणीला सुरुवात होण्याची खूप जास्त प्रमाणात शक्यता आहे. असा विचार करू नका की पावसाळ्यात होणार नाही, पाऊस पडत राहणार. पाऊस का दररोज पडत नाही, ज्या दिवशी खूप पाऊस पडला त्या दिवशी ब्रेक देऊ शकतात, जसं मुंबईला मागच्या वर्षी पण केलं होतं. ज्या दिवशी पाऊस पडला त्या मुलांना नंतर बोलवलं, दुसऱ्या दिवशी जे मुलं लगेच बोलवलं, कारण त्या अनुषंगाने सुद्धा डिपार्टमेंट तयार आहे की जर पाऊस जरी सुरू झाला तरी पण आपल्याला मुलांचं फिजिकल घेता यायला पाहिजे म्हणून. बाकी मित्रांनो, प्रॅक्टिस करायची आहे का नाही करायची सर्वस्व निर्णय तुमचा आहे, कारण भरती तुम्हाला व्हायचं आहे तर भरती कधी सुरू होईल याची वाट बघत बसण्यापेक्षा आत्तापासून तयारी केलेली कधी पण बेटर राहील. बाकी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे, अकॅडमी जॉईन करायची आहे, ठाण्यामध्ये अकॅडमी चालू आहे, फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे, 1 मे पासून नवीन बॅच सुरू झालेली आहे. जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर तुम्ही हॉस्टेलमध्ये येऊन सुद्धा तयारी करू शकता, त्यामुळे नक्कीच या. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.